आत्ता का बोलत नाहीयेस? आम्ही पसंत कळवली होती. मग परत तू का तिच्याशी बोलायला गेलास? बाबा, तुम्ही म्हणालात म्हणून मी मुलगी बघायला आलो ना. मग मलाही नाते कुठलाही आडपडदा न ठेवता पुढं न्यायचं होतं. तो प्रामाणिकपणे म्हणाला. घ्या, म्हणजे तिला स्मिताबद्दल बोललास की काय? लक्ष्मीताईंनी डोक्यावर हात मारला. या पोराचं काय करावं ना तेच कळत नाही आणि तुम्ही त्याला तरी त्याला समजवा. घराजवळ कार थांबताच लक्ष्मीबाई ताडताड आत गेल्या. त्यांच्या प्रश्नावर त्यांनी मांडवल्यामुळे त्यांनाही राग आला होता. गौरी, निलेश तुला आवडला का बाळा? सायंकाळी त्यांच्यासाठी चहा घेऊन आलेल्या गौरीला भाऊरावांनी मुद्दाम विचारले. अहो, आवडणारच ना. चांगला मुलगा आहे. नोकरीही बरी आहे. माधवीताई मध्येच म्हणाल्या. आई, फक्त नोकरी आणि दिसणं यावरच कुठलंही नाते जुळत असतात का गं? म्हणजे तुला हा निलेश आवडला नाही का? मला वाटलं इतका वेळ आत बोलत होतात तर दोघांनाही काही प्रॉब्लेम नसावा. माधवी मिश्कीलपणे म्हणाल्या. आई, प्रॉब्लेम असा नाही गं. तसा तो गुड लुकिंग आहे, नोकरीवाला आहे आणि मुख्य म्हणजे प्रामाणिक आहे. म्हणजे हेच तर पक्के समजायचे तर? तिच्यावर नजर रोखून भाऊराव विचारत होते. बाबा, एवढी घाई का? थोडं थांबूया ना. ती पटकन म्हणाली. तिला काही सांगायचे होते पण शब्द चुकत नव्हते. का? राघवसाठी? तिच्यावरची नजर बाजूला न करता भाऊरावांनी प्रश्न केला. बाबा, राघव? त्याच्या तोंडून त्यांचे नाव येताच थोडी ती गडबडली. हा त्याच्याबद्दलच विचारतो आहे. त्याच्यासाठी थांबायचे आहे का? त्यांचा घसा करडा झाला होता. बाबा, ते मी तुम्हाला सांगणारच होते. पण तुम्हाला त्याच्याबद्दल कसं माहिती? तिला काय प्रतिक्रिया द्यावी कळत नव्हते. काहीच माहिती नाही. तुझ्याकडून ऐकायचं आहे. कोण आहे हा राघव? बाबा, ते मी सांगणारच होते. बोलताना तिचे पाय लटपटायला लागले. आणि काय आणि केव्हा सांगणार होतीस? बाबा, राघव आणि मी, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आम्ही लग्न करणार आहोत. म्हणजे आम्ही लग्न करायचं आहे. भाऊरावांचा करडा आवाज ऐकून ती फार गंगावरून गेली होती. पण डोळे बंद करून ती एका दमात सारं बोलून गेली. बाई बाई, काय आजकालची ही पोरं. स्वतःचं स्वतः सारं काही ठरवून मोकळी होतात. माधवी कपाळावर हात मारत बोलली. आई, अगं चांगला मुलगा आहे का तो. आम्ही कॉलेजला एकत्र होतो. त्याची सेटल होण्यापूर्वी काही सांगायचे नाही असे ठरले होते आणि मलाही ते पटले म्हणून नाही सांगितलं. 3 महिन्यांपूर्वी बंगलोरला त्याचा जॉब पक्का झालाय. मग आम्हाला हे केव्हा सांगणार होतीस? निलेशशी लग्न झाल्यावर?
भाऊराव म्हणाले. बाबा, ते राघव या आठवड्यात परत येतोय तेव्हा आम्ही सगळे सांगणार होतो. त्यांच्या कडक शब्दांनी तिचा आवाज पार बुजला होता. आणि आज आपण त्या निलेशला होकार दिला असता तर? असं कसं होकार दिला असता? तुम्ही त्यांना म्हणालात ना की मुलांना आणखी एकदा दोनदा भेटू द्या म्हणून. मान वर करत ती चटकन म्हणाली. हे तर राघवने मेसेज केला म्हणून मी होकार दिला. नाहीतर तुझ्यासाठी निलेश आम्हाला योग्य मुलगा वाटत होता. काय? तुम्हाला मेसेज केला? काय म्हणून? गौरी डोळे मोठे करून म्हणाली. मला नाही, तुला मेसेज केला. मी निघालोय, अर्ध्या तासात फ्लाईट आहे. आपण उद्या भेटू. तोपर्यंत miss you and love you असं काहीसं. तिच्या चेहऱ्यावरचे भाव निरखत ते म्हणाले. बाबा. तिने दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला. लाजेमुळे धरणी मायने आपल्याला आत्ताच्या आत्ता पोटात गुप्त करून टाकावे असं तिला झाले होते. गौरी बाळा, आम्ही तुला इतके परके झालो होतो का की तू आमच्याशी राघवबद्दल काहीच बोलली नाहीस? तू निलेशसोबत आत बोलायला गेलीस तेव्हा तुझा मोबाईलवर मेसेज आला आणि ती नोटिफिकेशन चुकीने माझ्याकडून वाचली गेली. म्हणून मी निलेशच्या घरच्यांकडून वेळ मागून घेतला. नाहीतर माझ्या ओठांपर्यंत होकार आला होता गं. तिच्या चेहऱ्यावरचे हात बाजूला करत अगदी प्रेमळपणे भाऊराव तिला म्हणाले. सॉरी ना बाबा, चुकलंच माझं. पण तुमच्याकडून कुठलाही विरोध होऊ नये म्हणून राघव आणि मी त्याची नोकरीची कन्फर्म होईपर्यंत थांबायचं ठरवलं होतं. ती खाली बघत म्हणाली. मग निलेशच्या घरी फोन करायचा की नाही? माधवी मुद्दाम चिप्स विचारलं. नाही, नको, आता परत त्याला फोन कशाला? बापरे. चटकन विरोध करून ती मोकळी झाली. जसं काही आत्ता लगेच तिचे त्याच्याशी लग्न लावले जाणार होते. अगं वेडाबाई, किसनरावांना नकार कळवायला नको का? भाऊरावांच्या ओठांवर मिश्कील हसू होते. परत तुझ्या त्या राघवला घेऊन ये, त्याला भेटून पुढचे ठरवूया. ते म्हणाले आणि गौरी गोड लाजली. सकाळी सकाळी कसली चिडचिड सुरू आहे हो? मोनूचा रडण्याचा सूर ऐकून लक्ष्मीबाई बाहेर येत म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळची किसनरावांनी भाऊरावांना फोन केला आणि ते अस्वस्थ झाले. त्यात छोट्या मोनूकडून एक कसल्या करामती केल्या तर त्यावर ते चांगलेच दरडावले. त्यांचा तो रागीट स्वर कानावर पडताच कांताबाई लगेच बाहेर आल्या आणि त्यांच्यावर जराशी ओरडल्या. "निलेश! " लक्ष्मीबाईंकडे लक्ष न देता किसनरावांनी मोठ्याने हाक मारली. "बाबा, काय झाले? " त्यांचा चिडलेला सुरातच ते घाईघाईने जिने उतरून खाली आला. "काय झाले म्हणून तोंड वर करून काय विचारतोस? नकार आलाय मुलीच्या घरून. या किसनरावांच्या मुलाला पहिल्यांदा कोणीतरी नाही म्हणाले आहे आणि हे केवळ तुझ्यामुळे घडलं आहे. काय गरज होती त्या गौरीला त्यांच्या सगळं सांगायची? " त्यांचा आवाज चढलेला होता. "अहो, शांत व्हा बघू. काही त्रागा करून घेणार? एका पोरीने नकार दिला तर दुसरी कोणी होकार देईल की. आपल्या समाजात मुलींची संख्या काही कमी आहे का? " लक्ष्मीबाईंचा त्यांना शांत करण्याचा असफल प्रयत्न सुरू होता. "मुलींची संख्या कमी नाहीये गं. पण आपल्याच पोरात कमी आहे त्याचं काय? स्वतः प्रताप करायचे आणि स्वतःच गावभर दिंडोरा पेटवायचा. त्यांनी एक करडी नजर निलेशवर टाकली. "बाबा, मी गौरीला स्मिताबद्दल सांगितले म्हणून तिने नकार दिला नाही दिला. उलट तिचे देखील एका मुलावर प्रेम आहे म्हणून तिने मला नकार दिलाय. त्यांच्याकडून नकार आला तेव्हा त्यांनीही कारण सांगितले असेल ना? " निलेश म्हणाला तसं किसनरावांनी त्यांचा चेहरा पाडून घेतला. कारण भाऊरावांनी फोन केला त्या व्यक्तीचा राघवचा उल्लेख केला होता आणि दिलगिरी देखील व्यक्त केली होती. स्मिताविषयी तर ते एक शब्दही बोलले नाहीत. कदाचित त्यांना तिच्याविषयी काहीच माहिती नसावी. आणि तसेही गौरी हो म्हणाली असती तर मी तिथेच तिला नकार दिला असता. पण तिच्या बाबांनी वेळीच योग्य निर्णय घेतला. निलेश! आई, हेच आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. तिचं एका मुलावर प्रेम आहे आणि तिच्या आईवडिलांनी तिला समजून घेतले. आपल्या घरी मात्र असं समजून घेणारं कोणी नाही. आणि हीच खरी शोकांतिका आहे. तो चिडून म्हणाला. "बघितलं कसं तोंड वर करून बोलतो आहे. हेच याचे संस्कार आहेत. शिकायला म्हणून आपल्या काळजाच्या तुकड्याला आपल्यापासून दूर शहरात ठेवले आणि तो बघ त्याने कसे दिवे उधळलेत. लक्ष्मीबाईंनी डोळ्याला पदर लावला. त्याच्याकडे दुर्लक्ष करून निलेश आपली ट्रॅव्हलिंग बॅग घेऊन बाहेर आला. "आत्ता कुठे निघालास? " "माझ्या नोकरीच्या ठिकाणी. इथून अपडाऊन करू शकेल.
असं मला वाटत नाहीये. आणि मुख्य म्हणजे जिथं आपल्या मताला कोणीच काहीच किंमत देत नसेल तर राहून काय उपयोग? लक्ष्मी, त्याला जाऊ दे. जाताना फक्त एक लक्षात ठेव. जर तुझ्या स्मिताच्या परत नादी लागलास तर यापुढे या घरात तुला कधीच थारा मिळणार नाही. किसनराव शांतपणे पण निग्रहाने म्हणाले. काही न बोलता निलेश निघाला. वादप्रतिवाद घालण्यात काहीच अर्थ नव्हता. गौरीकडून स्वतःहून नकार आला हेच सध्या त्याच्यासाठी खूप होते. पण अजून पुढे काय करायचे काहीच ठरवले नव्हते. नोकरी लागून आत्ता कुठे 2 महिने होत आले होते. पहिल्या महिन्याचा पगार असाच सगळ्यांना गिफ्ट देण्यात आणि उरलेली रक्कम आईच्या हातात ठेवली होती. आता दुसऱ्या महिन्याच्या पगाराची वाट होती. जेमतेम 30 हजाराच्या रकमेत नेमकं काय करावे याचाच तो प्रवासभर अंदाज बांधत होता. स्मिताशी बोलणे भाग होते. तिच्या घरी स्थळ यायला सुरुवात झाली होती आणि कसले कसले बहाणे करून ती प्रत्येक स्थळ नाकारत होती. दुसऱ्या दिवशी वापस सुटल्यावर त्यांनी मोठ्या हिमतीने स्मिताच्या घरी फोन लावला. हॅलो. फोन नेमका संजयरावांनी म्हणजेच स्मिताच्या वडिलांनी उचलला. नमस्कार काका, मी निलेश बोलतोय. मला थोडं बोलायचं होतं स्मिताविषयी, म्हणजे आमच्याविषयी. बोलताना त्याला घाम फुटला होता. पण आत्ता माघार घेऊन चालणार नव्हती. निलेश? कोण निलेश? परवा बघायला आलेले बोलताय का? संजयरावांच्या चेहऱ्यावर गोंधळ उभा राहिला. त्यांच्या तोंडून निलेशचे नाव ऐकले मात्र स्वयंपाकघरातून स्मिता पळतच बाहेर आली. चेहऱ्यावर एक कडामाईक भीती आणि डोळ्यात काळजी भरली होती. हां, तेच तर म्हणतोय. तुम्हाला काही वेगळं ऐकू आले का? तो म्हणाला. हो, थोडी गडबड झाली खरी. कदाचित माझ्या ऐकण्यात तसे झाले असावे. बोला, काय म्हणताय? संजयराव स्वतःला सावरत म्हणाले. प्रत्यक्ष जातीने फोन केला म्हणजे आपली स्मितू त्यांना आवडली असणार असा विचार मनात टोकाला. बाबांच्या तोंडून जतीनरावांचे नाव ऐकल्यावर सुखद स्मिता स्वयंपाकघराकडे वळली. तो निलेश नाहीये हे ऐकून तिची निराशा झाली तरी हा जतीनराव होकार देतोय की काय या विचारांनी पुन्हा धडकी भरली. काका, मला जरा स्मिताशी आणि स्मिताशी थोडं बोलायचं आहे. अर्थात तुमची परवानगी असेल तर. आवाजात शक्य तितकी विनम्रता आणत तो म्हणाला. त्याच्या बोलण्यात जतीनराव अशी होती की त्यांना नकार देता आला नाही. स्मिता, अगं सचिनरावांचा फोन आहे. त्यांच्याशी तुला बोलायचं आहे म्हणत आहेत, इकडे जरा.
स्वयंपाकघराकडे बघून त्यांनी तिला हाक दिली. त्यांच्या हाकेसर ती पुन्हा घाबरून बाहेर आली. जतीनराव काय बोलायचे म्हणून सारिकाताई म्हणजेच तिची आईही बाहेर आली. जतीन झालेला निलेश तिच्याशी काय बोलेल? वाचा पुढील भागात. किसनरावांनी दुखावलेला निलेश नोकरीच्या ठिकाणी पुण्याला परत जातो. दुसऱ्या दिवशी तो स्मिताच्या घरी फोन करतो तेव्हा त्याच्या नावाचा घोळ होतो. हॅलो कानाला रिसिव्हर लावत ती म्हणाली. हा जतीन काय बोलतोय हे ऐकण्यासाठी त्याने जर होकार दिला तर आपण नकार द्यायचा हा विचार करून तिने मनातल्या मनात नकाराच्या कारणांची लिस्ट बनवायला सुरुवात केली. हॅलो स्मिता, मी निलेश बोलत आहे. नीती? त्याचा आवाज ऐकून तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले. स्मितू प्लीज शांत राहा आणि माझे म्हणणे ऐक. उद्या मी तुझ्या गावाला येतोय. सकाळी तू तिथल्या देवळामध्ये भेटायला येशील का? खूप गरजेचे आहे. आपल्या लग्नाबद्दल बोलायचं आहे. तो बोलत होता. आणि तिच्या घशात कोरड पडत होती. स्मिता तू आहेस ना? तुला जमेल ना यायला? की मी घरी येऊ? डायरेक्ट मागणीच घालतो. नाही नको, पहिला ऑप्शन बेटर राहील. ती पटकन म्हणाली. तिचा श्वास वाढीला लागला होता. ओके, मग सकाळी 9 वाजता जमेल ना? तिचा होकार आला. बरं मग ठेव स्मित आत्ता. स्मितू लव्ह you यार. त्याचा स्वर हळवा झाला होता. तिला काय बोलायचे सुचत नव्हते. ऐक ना, आता तुझ्या बाबांना काय सांगशील? काय? त्या जतीनरावांनी एकटीलाच भेटायला बोलावले म्हणून लग्नाला नकार देते आहेस? तो म्हणाला आणि ती खुदकन हसली. बाय आणि कॉल कट केला आणि तिने रिसिव्हर ठेवला. सचिनराव काय म्हणाले का? तू तर केवळ हा हा करत होतीस. तिचे बोलणे संपत नाही तोच सारिकाताईंनी प्रश्न केला. आई, मला नाही करायचं हे लग्न. जे सांगायचं सोडून तिने भलतेच वाक्य म्हटलं. मी तू काय चाललंय तुझं? प्रतीक्षाला असं कसा नकार देतेस? यावेळी मात्र आम्ही तुझं एक काही ऐकणार नाही. हा तिकडून होकार आला की आम्ही पुढच्या तयारीला लागणार आहोत. आणखी किती दिवस तू अशी राहणार आहेस? वय वाढल्यावर कुठला मुलगा तुला पसंत करेल? सारिकाताई मनातील खरखर व्यक्त करत होत्या. सारिका तू थांब जरा. स्मिता, जतीनराव काय म्हणाले गं? सारिकाला गप्प बसवत त्यांनी आपला मोर्चा स्मिताकडे वळवला. त्यांनी मला एकटीलाच भेटायला बोलावलं. निलेशच्या सांगण्यावरून तिनं खोटं बोलली खरी पण मनात मात्र अपराधीपणाची भावना दाटली होती. अगं तर काय झालं? आजकाल लग्न पूर्वी मुलगा आणि मुलगी असं भेटतात की. सारिकाताई.
आई, मला काय म्हणायचं आहे ते तुला नाही कळलं. अगं त्यांनी मला एकटीला भेटायला बोलावलं आहे. आपले म्हणणे कसे स्पष्ट करून सांगावे हे तिला समजले. बरोबर. तू नाही जायचं असं भेटायला. मी उद्या त्यांना फोन करून कळवतो. संजयराव म्हणाले तसे तिच्या मनावरचा ताण तेवढ्यापुरता एकदम निवळला. रात्रीचे जेवण आटोपल्यावर ती तिच्या खोलीत झोपायला गेली. मगाशी निलेशचे बोलणे आठवून ती गोरीगोरी झाली होती. असे आईबाबांसमोर बोलायचं म्हणजे दडपणच होते. तो तिच्या गावाला गेलाय की तिला ठाऊक होते. यावेळी त्याच्याबद्दल घरच्यांशी बोलण्याचे त्यांनी प्रॉमिस केले होते. नेमकी 2 दिवसांपूर्वी त्याला कॉल करायचा म्हणून पाण्याची कळशी ठेवून तिने घाईने ओढणी आणून मोबाईल काढला आणि तेवढ्यात तिच्या हातून तो धक्कन कळशीतील पाण्यात मोबाईल पडला. त्यामुळे या 2 दिवसात तिचे त्याच्याशी बोलणे झाले नव्हते. इकडे निलेशला सगळा वृत्तांत कथन करायचा होता. गावाला घालवलेले 2 दिवस त्याच्या आयुष्याची दिशा बदलायला कसे कारणीभूत झालेले हे सांगायचे होते. शहरात परतल्यावर कितीतरी वेळा आणि तिचा नंबर डायल केला पण फोन काही लागला नाही. त्यामुळे तो त्रस्त झाला होता आणि म्हणून शेवटचा पर्याय त्याने तिच्या घरच्या लँडलाईन नंबरवर फोन करण्याची हिंमत केली. विचार करता करता ती झोपी गेली. निलेशची झोप मात्र फार उडाली होती. तिला खोटे बोलायला लावण्यात त्याला रुचले नव्हते. पण त्यावेळी दुसरा पर्याय नव्हता. उद्या प्रत्यक्ष भेटून जे घडेल ते तिला सांगायचे होते आणि त्याचबरोबर तिच्या घरी जाऊन मागणीदेखील घालायची होती. तिचे आई-बाबा हो म्हणाले तर ठीकच, मी जर त्यांच्या आई-वडिलांना सारखं त्यांनी नकार दिला तर? तर त्याचा प्लॅन जोड होता. पुढे झाला होता. आणखी स्मिताला जास्त दिवस वाट बघायला लावायची नाही. जर तिच्या घरचे नाही म्हणाले तर डायरेक्ट कोर्ट मॅरेज करायचे आणि स्मिताला आपल्यासोबत पुण्यात घेऊन यायचं तडकाफडकी ठरवून टाकले होते. आपण एवढा विचार करतोय पण हे तिला चालेल का? आणि तिला जर माझे म्हणणे पटले तर लग्नानंतर तिला ठेवायचं कुठे? हा प्रश्न होता. तो स्वतःच्या फ्लॅटमध्ये 4 मुलांसोबत राहत होता. तिला इथं घेऊन येणे केवळ अशक्य होते. काय हो बाबा, कसं सगळं कसं ठीक करून ठेवलं? तुम्हाला स्वतःशी मला स्मितासाठी घर इतकं भरू देण्याची त्याला अपेक्षा नव्हती. इथून घरी जाताना त्यांनी हाच विचार केला होता. हे आत्ताच मी त्याला मागणी घालायची. साखरपुडा करून घ्यायचा. 6 महिने लग्न करायचं. तोपर्यंत साठलेल्या पैशात एखादा छानसा फ्लॅट घ्यायचा. महिन्याचा EMI भरून का होईना पण स्मिता स्वतःच्या हक्काच्या घरात प्रवेश करायचा. सध्या मात्र त्याच्या मनातील हे चित्र धूसर झाले होते. तो यातून कसा मार्ग काढेल? उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.